मंडळी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेना या पक्षातून जवळपास अनेक लोक उमेदवारी अर्ज मागे घेत आहेत आणि महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या मनपातून भारतीय जनता पार्टी बिनविरोध निवडून येते आहे. काही ठिकाणी मनसे, काही ठिकाणी उद्धव ठाकरे, काही ठिकाणी बिचारे लढतच नाहीयेत, पण बऱ्याच ठिकाणी उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक, उद्धव सैनिक म्हणायला पाहिजे, शिवसैनिक हा शब्द आता शिवसेनेसाठी वापरला जातो, उद्धव सैनिक आणि मनसैनिक ह्या दोघांनीही विड्रॉल करायला सुरुवात केली आहे आणि त्यात असा फटका बसू लागलाय की आमच्या लोकांना धमकवलं जात आहे, आमच्या लोकांनी फॉर्म वापस घ्यावे यासाठी दबाव टाकला जातोय, करोडो रुपयांचं आमिष दाखवलं जात आहे. मला एक कळत नाही, मनपाच्या निवडणुकीत करोडो रुपयांचं आमिष दाखवून कोण फॉर्म वापस घेईल? कशासाठी वापस घेईल करोडो रुपयांचं आमिष दाखवून? कारण करोडो रुपयांची निवडणूक तरी असते का? म्हणजे करोडोंचं आमिष, 5 करोड वापस घ्यायला, कशासाठी हे बोलायचं? मुळात आपल्या लोकांनी फॉर्म वापस घेतला हे एक सत्य आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचं कसं आहे माहित आहे, मुख्यमंत्रीपद गमावताना त्यांना कोणी हाकलून नव्हतं लावलं मुख्यमंत्रीपदावरून. म्हणजे आपण मतदानाला सामोरे गेल्यावर पराभूत होऊ आणि इज्जत जाईल या भयानी उद्धव ठाकरेंनी राजीनामा देऊन टाकला होता मुख्यमंत्रीपदाचा. त्यांनी तसा घोषणाही केली होती की मी आमदारकीचा देईल, पण आमदारकीचा दिला नाही. आपल्या घोषणा करून टाकून उद्धव ठाकरेंनी आपली मुख्यमंत्रीपद गमावलं होतं आणि हे म्हणतात पद चोरलं, पद चोरलं. अरे सोडलं कोण? तुम्ही. चोरल्याचा आरोप कशाला करता? पण सवय आहे, आपणच सोडायचं आणि लोकांनी काढून घेतलं म्हणायचं. तसं यांचेच कार्यकर्ते राजीनामे देऊन टाकतायत आणि हे आम्हाला धमकी दिली, आम्हाला हे केलं. अहो किमान आपल्या सोडून गेलेल्या कार्यकर्त्यांचा रेट तरी वाढवू नका, का त्यांचाही वाढवायचा उगाचच? म्हणजे असलेल्यांचा वाढवणं ठीक समजू शकतो, भाव वाढवणे, भाव या अर्थाने रेट म्हणजे भाव मराठीतला, आणि भाव म्हणजे तुम्हाला कळतंय मला काय म्हणायचं ते, उगीच पैशात मोजू नका त्या सगळ्या शब्दांना. मुळात उद्धव ठाकरेंची स्वतःची कारकीर्द ही त्यांच्या हाताने संपते आहे आणि त्यासोबत त्यांनी ज्यांना जवळ केलंय ते त्यांची कारकीर्द संपवू लागलेले आहेत, हे लक्षातच येत नाही. दोन वाक्यात सांगू, उद्धव ठाकरेंच्या राजकीय कारकिर्दीचं या निवडणुकीतल्या कारकिर्दीच्या अधपतनाचं कारण दोन वाक्यात सांगतो. एक, शरद पवारांनी खेळ केला आणि दोन, मनसेने नागवला, अक्षरशः नागवला.
पहिले आपण शरद पवारांनी काय खेळ केला ते समजून घेऊ. शरद पवारांनी आपण उद्धव ठाकरेंच्या मागे उभे आहोत असं सांगून जेवढं काही सहकार्य करता येईल ते सगळं सहकार्य अजित पवारांना केलं आणि दुसरं भाजपला केलं. तुम्ही म्हणाल शरद पवार भाजपला सहकार्य केलं म्हणजे आता पवारांची भाजपकडची वाटचाल वाढली आहे का? हो किंवा नाही याचे दोन्ही उत्तरं येऊ शकतील. एखादा शरद पवारांच्या राजकीय याच्यावर भाष्य करत पवारांचं म्हणजे ते सकाळचे एक आवटे ते म्हणतात की शरद पवार जाऊ शकतात, सुप्रिया सुळे जाऊ शकतात, ओके, तेही असू शकतं. शरद पवार जाऊही शकत नाहीत हेही असू शकतं. घ्यावं की न घ्यावं यावरचे वाद अजून वेगळे. एक गोष्ट लक्षात घ्या, उद्धव ठाकरे सातत्याने Mumbai त होणाऱ्या प्रोजेक्ट्सना विरोध करत आलेले आहेत, सातत्यानं. म्हणजे धारावी पुनर्विकासाचा प्रकल्प असेल, मेट्रोचा प्रकल्प असेल, त्याला विरोध करत आलेले आहेत. तसाच त्यांनी समृद्धीला विरोध केला होता. उद्धव ठाकरेंच्या विरोधाने प्रोजेक्ट थांबत नाही. आमच्या एक मराठीत एक म्हण आहे, कावळ्याच्या शापाने ढोर मरत नसतं, गाय मरत नसते. तसा कोणताही गायीसारखा प्रोजेक्ट हा बंद पडणार नाहीये उद्धव ठाकरेंच्या विरोधाने. कारण यांचं कसं आहे माहिती आहे, दोन्ही ठाकरेंचं हे सांगतात खळखट्याक करून टाकू, उद्ध्वस्त करून टाकू, उकडून टाकू, हे घरी आणि शिवसैनिकाला पाठवतात, मनसैनिकाला पाठवतात, उद्धव सैनिकाला पाठवतात, बघा रे करा रे, हे घरी बसतात आणि लोकांना मारायला पाठवतात. त्यामुळं आता यांच्याकडून कुठला प्रोजेक्ट बंद होईल ही शक्यता नाहीये. पण तरीही यांच्या विरोधामुळे काही प्रोजेक्ट्स डिले होतात, उशीर होतो. तसा धारावी पुनर्विकासाचा प्रकल्प आहे, थोडा डिले होतो. मेट्रोला उद्धवमुळे डिले झाला. इकडचं स्टेशन तिकडं, कांजूरमार्गला घ्यायचं, आरेतून कांजूरमार्ग, कांजूरमार्गमधून आरेमध्ये, या असल्या सगळ्या प्रकारामुळं उद्योजकांवर अरेरे म्हणण्याची वेळ येते. या उद्योजकांचे जेवढे इंडस्ट्रीयल रिलेशन असतात तेवढेच ते राजकीय संबंध पण असतात. आणि ते सांगत असतात अन्य राजकारण्यांना की बाबा काय चाललंय हे, हा पोरकटपणा कशासाठी, आम्ही पैसे लावून प्रोजेक्ट करतोय, आम्ही या शहरांच्या विकासासाठी मदत करतोय, माझे पैसे अडकून पडले, मी नुकसानीत गेलो तर बर्बाद होईल, तुम्हाला सवय आहे बर्बाद होण्याची, पुन्हा सत्तेत येण्याची, पण आम्ही एकदा बर्बाद झालो की पुन्हा उभे राहत नसतो. आणि असे शरद पवारांचे इंडस्ट्रीयल दोस्त पवारांची भेट घेऊन पवारांना हे कन्व्हिन्स करत होते की पवार साहेब तुमच्याविषयीचा आदर ठीक आहे हो, पण तुम्ही ज्या लोकांना जवळ घेऊन बसलाय ते वाट लावत निघालेत, त्याचं काय? आमची विनंती आहे, तुम्हाला सत्तेत येता येत नसेल तर किमान अशा उपटसुंभांना तरी आणू नका ज्यांच्या येण्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटची वाट लागेल, महाराष्ट्राची वाट लागेल, Mumbai ची वाट लागेल आणि तो एक दबाव वाढत जातो. आणि अशातून पवारांच्या सारखा चाणाक्ष नेता राजकीय कारकिर्दीच्या अधपतनासोबत व्यावसायिक संबंधांचं अधपतन सुद्धा होऊ देत नाही. आणि तो ओळखतो की अब हमें किसके साथ रहना होगा. याला राजकीय शहाणपण म्हणतात, याला व्यावहारिक शहाणपण म्हणतात. आणि पवार अशा पद्धतीनं हे थांबवून टाकू, ते बंद करून टाकू, ते फोडून टाकू, आग लावून टाकू, जाळून टाकू, फोडून टाकू, सूड पाहिजे मला असं म्हणणाऱ्या माणसांच्या सोबत राहत नाहीत. पवारांनी साथ सोडली आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय अधपतनाला प्रारंभ झाला. पवार साथ देणार नाहीत हे न ओळखण्या इतके उद्धव ठाकरे काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. त्यांचे गुरु बाळासाहेब, बाळासाहेब काही कच्चे गुरु असत नाहीत, ते पक्क्या गुरुचे चेले. पण आपला साथीदार निवडताना कसा निवडावा हे बाळासाहेबांनी कदाचित उद्धव ठाकरेंना शिकवलंच नसेल. ते चक्रव्यूहात घुसणाऱ्या अभिमन्यूला गर्भात असताना चक्रव्यूहात घुसायचं कसं याचं ज्ञान मिळालं, पण बाहेर पडायचं कसं याचं मात्र मिळालं नाही. त्यामुळे अभिमन्यू चक्रव्यूहात घुसला होता, बाहेर पडू शकला नव्हता. तसं दोस्तानं दोस्ती तोडली तर नवा दोस्त करावा एवढं ज्ञान बाळासाहेबांनी नक्की दिलं, पण नवा दोस्त कसा करावा हे मात्र उद्धव ठाकरे घ्यायचं विसरले आणि त्यांनी नवा दोस्त केला राज ठाकरे. राज ठाकरे पहिलेच यांना सोडून गेलेले होते. म्हणजे राज ठाकरेंचं असं नव्हतं की राज ठाकरे कायम सोबत होते, पहिलेच यांना सोडून गेलेले होते. आणि सोडून गेलेल्या राज ठाकरेंना परत एकदा या चिमण्यानो परत फिरारे म्हणत उद्धव ठाकरेंनी साथ घातली. आणि आता शरद पवारांनी अर्ध्यावर सोडून दिलेल्या उद्धव ठाकरेंना नागवायचा प्रारंभ राज ठाकरेंनी केला होता. म्हणजे अनावश्यकरित्या जागा मागून घेतल्या. उद्धव एक कमी नाहीत, त्यांना अशा जागा दिल्या ज्या पडीकच आहेत. राजना हे कळालं, त्यांच्या लोकांनी त्याची मोहीम सुरू केली. एक पोस्टर टाकतो राज ठाकरेंच्या गटातून, ते पोस्टर व्हायरल होत आहे, राज ठाकरेंना दिलेल्या जागा कशा पडीक आहेत प्रभाग क्रमांकाच्या यादीसहितचं ते पोस्टर आहे, याची चर्चा सुरू केली. राज ठाकरेंचा खास माणूस मनोज घरत डोंबिवलीमधून, कल्याण डोंबिवलीमधून आपला उमेदवारी अर्ज वापस घेतो. सासरवाडीत उद्धव ठाकरेंना धक्का.
आता याच्या इतकी बेइज्जती कुठली नाही. एखाद्या जावयाची सासरवाडीत बेइज्जती करू नये, याच्या इतकी मोठी बेइज्जती कुठली नाही. म्हणून मी नागवला हा शब्द वापरलाय. कुठे इज्जत घाला हो, एखाद्या सासूरवाडीत इज्जत घालू नये. मनसेने उद्धव ठाकरेंना सासूरवाडीत नागवला अक्षरशः. मनसेच्या जिल्हाध्यक्षांनीच फॉर्म वापस घेतला. अहो बाकी सगळं ठीक आहे, त्या ठाण्यात जे ठाणे यांचं नाग बनलं, शिंदेंना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी जंगजंग पछाडलं, तिथे कल्याण डोंबिवलीत सासूरवाडीत 21 जागा आणि ठाण्यात 7 जागा, अशा 28 जागांवर 14 दोन्ही 28. मी 14 दोन्ही 28 यासाठी म्हणालो की उद्धव ठाकरेंचं 14 चौकड्यांचं राज्य उद्ध्वस्त झालं. ठाण्यातही उद्धव ठाकरेंना धक्का बसला, कल्याण डोंबिवलीमध्येही उद्धव ठाकरेंना धक्का बसला आणि सांगितलं की जिथे तुम्ही नाक समजताय ना तिथे आम्ही तुमचं नाक ठेचू. सासरवाडीत नाक ठेचलं, ठाण्यात नाक ठेचलं. यात मनसेच्या सैनिकांनीही आपले अर्ज वापस घेतले, उद्धवच्या सैनिकांनीही आपले अर्ज वापस घेतले आणि अशा रीतीने ठेचला की मनसेकडून ते नागवल्या गेले आणि राष्ट्रवादीकडून म्हणजे शरद पवारांच्याकडून ते उघड्यावर टाकले गेले. नागडं आणि उघडं दोन्ही करायचं काम या दोन पक्षांनी मिळून केलंय आणि बिचारे उद्धव आता हे गुपचूप सहन करतायत. काय वाटतं तुम्हाला? नक्की कळवा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.